नहीं, रिलेशन के जगह पर अलग बांधकामावर त्या कारवाई करा.
कारवाई करतो आम्ही, नाही कुठे बोलतो.
सोडा ना, सोडा रे. तायडे साहेब, उपायुक्त आहात तुम्ही. तुमचा तिथे अधिकार नाही आहे, कर्तव्य त्यांचं आहे सहाय्यक आयुक्त, त्यांनी पूर्ण करून द्या उद्या. तुम्हीच म्हणालात ना, माझं काय कर्तव्य, मी त्यांना सांगितलंय सोडायला. कधी करणार? कधी? काय उद्या करणार ना?
आता शक्य नाही.
मग दिवसभर बसून का ठेवलं? तेव्हा सांगायचं ना सकाळी उद्या करतो म्हणून.
नाही, सांगितलं, आले ना भेटायला तुम्हाला.
ते संध्याकाळी आले 7 वाजता. सकाळी आले का सांगा मला तुम्ही. रोशन, सांगा मला, सकाळी आले?
सगळे आले ना तर.
नाही, तुम्ही मला सांगा, मी सकाळपासून आहे.
नंतर करणार.
म्हणून.
बरं, आताचा मुद्दा काय सांगा. आता आता आम्ही आता आपण ऐकतोय. आता आमची विनंती अशी आहे.
आपल्या विनंतीला मान देऊन मी माझं उपोषण मागे घेणार नाही.
मला ते
माझं पण नाही, हे पण सगळे उपोषण चालू ठेवते. यांना सांगितलंय, हे ज्येष्ठ मंडळी आहे, शुगर बिगर आहे, घरी जाऊन खाऊन पिऊन या, इंजेक्शन वगैरे इन्सुलिन घेऊन या. ऐकलं का? हा, उगी जर तुमच्या, कारण का तुमच्या जीवाला काय झालं इथे तर इथं आधीच काल रेल्वेत लोक मेली आहेत, इथं काय झालं हा तर आयुक्ताची बदली होईल, बरोबर आहे? इकडे हा, तिथे बँगलोरला कशी बदली झाली आयुक्तांची, कमिशनरची? हा पर्याय नव्हता ना. आता कसं आहे, तुमच्या त्या बाजूने नेपोलियन बोनापार्ट आहे, हिटलर आहे, त्याचा दबाव होता आणि हिटलर आणि अंग्रेज यांना महात्मा गांधी वळवू शकले, नमवू शकले, म्हणून आम्ही महात्मा गांधींचा मार्ग स्वीकारलेला आहे. बरोबर आहे ना? अहिंसा परमोधर्म, बरोबर आहे की नाही? आहे ना? लोकशाही पद्धतीने उपोषण सुरू केलेलं आहे. आमच्या जीवाला आम्ही त्रास करून घेतोय, तुम्हाला आम्ही त्रास देत नाही.
नाही, नाही.
मला
असं आहे, आम्ही जे काय कारवाई करून केली तर एक सिस्टम आहे, काही करताना ठोस अहवाल
अहो, एवढी फोर्स आहे ना.
नाही, मशीन नाही.
हा एवढा फोर्स यांनी तिकडे वापरायचा ना, त्या सगळे क्लब आणि मटकेचे धंदे बंद करायला. एवढा फोर्स माझ्या मागे कशाला लावून ठेवला सकाळपासून? 40-50 पोलीस, जसा का मी अरुण गवळी. हा, ते एकनाथ शिंदे साहेबाच्या इथे 500 पोलीस असायचे. हा, मी कधी बोललो त्याच्याबद्दल? आव्हाड साहेब बोलायचे, मी कधी बोललो नाही. ते आमचे मित्र आहेत आणि त्यांचा तो अधिकार होता, बरोबर आहे? त्यांचा तो अधिकार आहे, त्या प्रोटोकॉल पाहिजे. हे रोज मला जर 2 पोलीस दिले तर बरं होईल ना. मला मला प्रोटेक्शन द्या. हे आज 25 40 पोलीस.
बरोबर आहे की नाही? आणि हे कशासाठी आले? तर मला उठवायला आले. हे माझं संरक्षण करायला आले का सांगा मला? हे मला उठवायला आले, सगळे हजर होते की मी काय अनागोंदी कारभार करू नये, काहीतरी गोंधळ करू नये, बरोबर ना? ते सगळे आले प्रेशर टाकायला.
हो, प्रेम आहे म्हणून.
अहो, त्यांचं प्रेम माझ्यावर आहे ना, ऐकलं का? पण त्यांनी माझ्या जीवाची काळजी करू नये, मी समर्थ आहे.
अरे नाही रे भाऊ, मी
शेवटी काय माहितीये का, माझी बायको आहे ना, ही सावित्री आहे. सत्यवानाच्या जीवाचं रक्षण करायला ती खंबीर आहे. यम जरी आला तरी ती यमाकडनं मला मागून घेईल, काय टेन्शन घेऊ नका.
आपण
आपण माझे बालपणीचे मित्र तायडे साहब अपने इधर ही पैदा हो गए, अपने तिरानी में पढ़े हैं, ब्राह्मण विद्यालय में, क्लर्क से उपायुक्त बने, अभिमान है मुझे.
बड़े बड़े बड़े
लेकिन तायडे साहब is under tremendous pressure from Napoleon Bonaparte and Hitler. There is one Hitler here who is pressurizing him that Hitler is now become. तो हिटलर को भी मालूम होना चाहिए कि उसका एक दोस्त है, वो भी वो सही मार्ग से जाता है. आणि I am in the larger interest, ऐकलं का? I am in the interest of public at large. मी अनधिकृत बांधकामं तोडा म्हणून सांगायला आलोय, अनधिकृत बांधकामं वाचवा म्हणून सांगायला आलोय. आणि उलट तुम्ही माझ्याबरोबर उभं राहायला पाहिजे, रात्री जाऊन तोडली पाहिजे.
रात्री
नाही मग ती कमी, अहो सकाळपासून तोडाय, अहो ती बिल्डिंग जाऊ द्या, पण बाकीची जी रिकामी करून गेलेत, तुमच्याकडनं ज्यांनी पोझिशन घेतलं 56 नंबर मध्ये आणि ताबापावती दिलं, ते का नाही तोडले?
सकाळपासून बोलू ना आपण.
अहो तुम्हाला किती पत्र दिली? अहो ते नाही बोलत, ते नाही, जे बाजूला आहेत ना, जे सोडून गेले ते बिल्डिंगवाले नाही बोलत, बाकीचे.
ते पण तुम्हाला ती पूर्ण स्टोरी माहिती आहे.
आता स्टोरी काय सांगा बघू तिथे सगळ्यांना,
स्टोरी माहिती आहे काय स्टोरी आहे तुम्हाला माहिती आहे, तुम्हीच सांगा काय.
काय स्टोरी आहे त्याच्यात?
बघा, ते पण आम्ही काय कारवाई करतो. आज जे काही तुम्ही म्हणजे आपल्या नियमानुसार 24 तासांची मुदत आहे
मी नाही बोलत, मी बाकीची जी बांधकामं आहेत छोटी छोटी, हा कमर्शियल, अहो ऐका नाही, रेसिडेन्शियल जी बाकीची आहेत, बिल्डिंग मधले नाही बोलत, बाकीची जे रेसिडेन्शियल ते गेले तिकडे राहायला, त्यांनी ताबापावती दिला तुम्हाला, विचारा जाऊन एकदा.
कमर्शियल वगैरे ते पण आता ऐका ऐका ऐका, ते पण गेलं ताबापावती ज्यांनी दिले, ज्याचे आता बायोमेट्रिक राहिले थोडं बहुत हो राहिलेच आहे, ते पण करतो, ते पण करतो.
नाही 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 हो दिनेश राव, उमेश, किती लोकांचं बायोमेट्रिक राहिलं सांग मला? किती लोकांचं बायोमेट्रिक झालं आणि किती लोकांचं बायोमेट्रिक राहिलं?
ते करू ना आपण.
150 लोकांचं बायोमेट्रिक झालं, 175, फक्त 6 जणांचं राहिलं ना?
झालं.
किती लोकांचं राहिलं?
6 जण.
7
आणि ती कशासाठी राहिलेले की त्यांना एक्स्ट्रा पाहिजे म्हणून.
ते बिल्डिंग मधले बस त्यांचंच राहिलंय, बाकी सगळ्यांनी केलं, त्या 12 लोकांनी पण केलं
14 बाकी केलं
केलं त्या दिवशी.
दुकानदारांनी.
मग
तू माझ्यापेक्षा लहान आहे ना का मोठा आहे?
लहान कशाला?
मग मी तुझ्या पाया पण पडू शकतो.
पाय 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 नका, पाय कशाला?
म्हणजे मी विनंती करतो की मी उपोषण सोडणार नाही.
विनंती विनंती करा, सोडा. ते पण करू नंतर.
नाही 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 नाही
बघा, प्रशासनाच्या वतीने पण बोलते, एक विनंती करा.
नाही सोडणार ना मी. नाही. सौरभराव साहेबांना लावा फोन. त्यांनी मला सांगितलं होतं 2 दिवसात तोडू म्हणून. लावा तुम्ही सौरभराव साहेबांना.
कोण साहेबांना मी बोलायला केव्हा
सौरभराव साहेब.
ते आम्ही सांगू कमिशनर साहेबांना.
मग जाऊ द्या, मग जाऊ द्या ना.
मी रोडे साहेबांचा मेसेज देतो आता. रोडे साहेबांना फोन चालतो.
नाही नाही, रोडे साहेबांना माझ्याशी बोलायला सांगा. हां, ठीक आहे. I am not going to drop out from this.
बघा, उद्या बोलून
उद्या तुम्ही सांगा, उद्या तुम्ही दुपारी रिझल्ट दाखवा. सकाळी 11 वाजता मी 1 वाजता इथनं उपोषण सोडेल. हा माझा शब्द तुम्हाला. तुम्ही सकाळी तोडायला घ्या, माझा शब्द तुम्हाला. ठीक आहे.
हे विनंती आहे, आता आताच करा.
हे बिल्डिंग नंतर तोडा तुम्ही, पण ते तोडायला घ्या. ऐकलं का? हां.
ते
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
जय भीम.
संविधान बचाव.
जय जय.
Article 15 says fundamental right of a citizen to go on hunger strike, है ना? तुम्ही आमच्या पोटावर मारू नका.
तर बघा, जो जो प्रोजेक्ट आहे तो जो महापालिकेचा आहे, महापालिकेनुसार आपण करणार.
जसं आम्ही तुमच्या पोटावर मारत नाही.
त्याच्यामध्ये कोणी असेल लिमिटेशन कारवाई आता कसं आहे, ऐका ऐका, सुधीर गायकवाड
अहो, किती दिवस झाले? काय लिमिटेशन नाही? कसलं लिमिटेशन? नाही, करतो नको. मी इथे बसतो, तुम्ही उद्या तोडा, सुरुवात करा.
त्याला पण कालावधी आहे.
ऐकलं का?
उद्या ते पण करू ना आपण.
हा, मग करा, मग मी उठतो उद्या.
आता हे आपण ते पण सांगितलंय, मी पण सांगितलं, निवेदन परत आपल्याला करतो.
धन्यवाद आपल्या निवेदनाबद्दल, आपले आभार. पण मी निवेदने स्वीकारू शकत नाही. माझं ऐका, माझी विनंती आहे. मी उपोषणाला बसतोय, कृपया मला सहकार्य करा.
सरकारी आहेच.
गो.